चक्क बॉडीगार्ड घेऊन सोन्या आणि छब्या बैलाची एंट्री, बैलांनी आणि मालकांनी देवीचे नवस घेऊन फेडले नवस. आपण आजपर्यंत मंत्री आणि आमदारांचे बॉडीगार्ड पाहिले होते, पण बैलांचे बॉडीगार्ड कधी पाहिलेत का? तर SANGLIच्या एका पठ्ठ्याने देवीचे नवस फेडण्यासाठी तब्बल 125 किलोमीटर पायी प्रवास करत आपल्या सोन्या आणि छब्या या दोन बैलांच्या सोबत बॉडीगार्ड घेऊन देवीचे नवस फेडले आहेत. SANGLI जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हते. अंकुश यांनी कर्नाटकमधील चिंचणी मायाक्का देवीला साकडे घातले, माझं चांगलं कर, मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला येईन. त्यानंतर अंकुश यांना त्यांच्या आयुष्यात आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागली. अंकुश यांनी चिंचणी मायाक्का देवीला बैलगाडी घेऊन गेले. आपल्या बैलजोडीत सोन्या आणि छब्या या बैलजोडीला घेऊन मायाक्का देवीचं दर्शन घेतलं. विशेष म्हणजे बॉडीगार्ड घेऊन त्यांनी देवीच्या दर्शनाला गेले. तब्बल आटपाडी करगणी ते मायाक्का चिंचणी 125 किलोमीटर चालत जाऊन दर्शन घेतलं आणि सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. चिंचणीमध्ये बॉडीगार्डसोबत बैलगाडी गर्दीत घुसले आणि बघ्यांची एकच गर्दी झाली. प्रत्येकजण सेल्फी काढू लागले. बैलांचे बॉडीगार्ड पाहून लोक अचंबित होऊ लागले. पण या लाखोंच्या गर्दीत 6 बॉडीगार्डने बैलांना वाट काढून देत देवीच्या प्रदक्षिणा घातल्या, देवीचे दर्शन घेतले आणि नवस फेडले.
मी आटपाडी तालुक्यातील करगणी गावचा रहिवासी आहे. तर करगणी गाव ते मायाक्का चिंचणी बैलगाडी घेऊन मी मागील 2-3 वर्ष खूप लॉसमध्ये होते. जिथं बिझनेस काय करेल त्या बिझनेसमध्ये लॉस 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 होत चाललेलं होतं. तरी मी नवस बोललेलो होतं की माझा मागच्या वर्षी मी बैलगाडी घेऊन गेलो होतो, नवस बोललो होतो माझं व्यवस्थित सगळं चालू दे, मी बैलगाडी घेऊन मायाक्काला येतो. तरी माझं 70-80% बिझनेस एकदम व्यवस्थित चालला होता. खूप कर्जामध्ये होतो, 70-80% कर्ज बी लोकांचं भागवून टाकलेलं आहे आपण. तरी ह्या वर्षी मी बैलगाडीसोबत बाउन्सर लोकही घेऊन गेलो होतो आणि मायाक्का देवीच्या आवारात मायाक्का देवीला प्रदक्षिणा घालीन म्हणलं होतं आणि लाखो लोक असल्यामुळे ही मी 6 बाउन्सर लोक घेऊन गेलो होतो. लाखो लोकांना प्रदक्षिणा घालणं एवढं हे नव्हतं की लहान मुलं बी होते, त्यात म्हातारे म्हातारे माणसं बी होते, त्यात वया हे सगळे लोक असल्यामुळे आपणाला तिथे शक्य नव्हतं प्रदक्षिणा घालणं. लाखो लोकांच्या प्रदक्षिणा घालणं आपणाला शक्य नव्हतं. काय बोललो का लोक काय म्हणतात, हे मोठेपणा करायसाठी यांना बाउन्सर लोक घेतले का, असं काय वेगळे वेगळे काय लोक वेगळे वेगळे बोलतात. तरी ह्या बाउन्सरला 6 बाउन्सर लोक घेतले, त्याच्यामुळं बाउन्सरामुळे जी त्याचा जी प्रतिसाद आपणाला लोकांचा त्यातल्या भेटला, ते की असा असं प्रतिसाद भेटला की प्रदक्षिणा घालताना सेल्फी काढण्यासाठी कर्नाटक पोलीसचे जे लोकंसुद्धा आपणाला सेल्फी घ्यायला बैला पुढं आलेले होते. तरी मायाक्का देवीपाशी माणसाला एवढे लाखो लोक असल्यामुळं माणूस तिथं जाऊ शकत नव्हता. मायाक्का देवीच्या ज्या समोर माणूस जाऊ शकत नाही तर बैल घेऊन आपण या बाउन्सर लोकांच्यामुळे साताऱ्याच्या SK ग्रुपचा बाउन्सर ग्रुप होता, सुनील भाऊ यांनी जेव्हा बी असतील तर सुनील भाऊचा आपल्याला एवढा साथ असतोय की हे ते कायम गावाला जरी गेलो तरी बी सुनील भाऊ आपल्याला बाउन्सर पाठवून देतातच. तरी मायाका देवीमध्ये आपल्याला असं झालेलं होतं की बाउन्सरामुळं लाखो लोकांच्या मध्ये बैलगाडी घेऊन लोक म्हणत होते, चिंगरून लोक हे होतील ते होतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.